ए डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. सकाळी शूटिंगला निघायच्या आधी म्हणजे आवरल्यानंतर मी दोघांना भेटून जातो नेहमी आणि त्यांना भेटणं खूप अनिवार्य आहे माझ्यासाठी आणि खूप प्रसन्न वाटतं दिवसभर. ती दोन माणसं आहेत आमची. ही बघा कसे आहेत आमचे हे दोघं. हा आमचा काळू आहे, हा बघा हा काळू आहे हं? आणि हा आमचा आहे पांढरू. हा बघा पांढरू इकडे दाखव सगळ्यांना दाखव. हे बघ, हा बघा हा आमचा पांढरू. हा बघा कसा आहे पांढरू. पांढरू जरा प्रेम करतो माझ्यावर, हा तो जरा गोड आहे आमचा हा पांढरू. हा काळू जरा ना, काळू पण गोड आहे पण तो घाबरतो मला जरा. हा बघा हा जरा घाबरतो मला है ना, हा काळू आमचा. आणि हा पांढरू आमचा. हा बघा कसं आहे, कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा मला. हं? बघा, आमच्या कसं आहे, कसं आहे आमचा? काय नाव तुझं? ह्याचं नाव काय? पांढरू. पांढरू पांढरू नाव आहे ह्याचं, पांढरू नाव आहे. अजून एक आहे हे बघा, हे आहे. हे कसं आहे आमचं? हा काळू, हा काळू कसं आहे आमचा? हा आमची दोघं ही गोड गोड आहेत ना. आवडलेत का तुम्हाला? तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हं? आणि त्या दिवशी तो व्हिडिओ केल्यानंतर अजून एक आमचा मित्र रागवला आमच्यावर आणि तो आहे हा बघा काला कालो हे कालो. या कालूची खासियत अशी आहे की तो नॉन व्हेजिटेरियन, म्हणजे तो व्हेजमधलं काही खातच नाही, त्याला वास पण घेत नाही तो, एवढा तो पक्का हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे. कालो हॅलो इकडे इकडे. हा बघा हा आमचा कालू आहे. कसा आहे हा कालू? हे तो बघा, तो बघा, तो बघा <laughs> इकडे कालू. आमचं पांढरू बघा, पांढरू सकाळ सकाळ त्याला भेटायला आले. पांढरू, पांढरूला बी तुम्ही, तुम्हाला मी म्हणत होतो की पांढरू गुणी आहे, गुणी आहे. पांढरू गुणी नाही, आता ढोशा मारायला लागलाय तुम्हाला. हो ना पांढरू? काय रे, हे बघा किती आहे पांढरू. ए माझे पांढरू, ए माझे पांढरू.
शूटिंगला नेता काय म्हणते त्याला.
ए येते ते शूटिंगला येते, शूटिंगला येतो काय?
हा, येतो ना.
आंबा आंबा. बघा. हे पांढरो पांढरो, हे आमचं पांढरी बघा, आई बघा कशी, हिचे डोळे बघा डोळे. ए डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.